एकोणतीस जिल्ह्यांना अतिवृष्टीमुळे फटका बसला नुकसानग्रस्त शेतकऱ्यांसाठी राज्य सरकारने एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटींचं पॅकेज जाहीर केलं आता या मदतीचे पैसे शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा व्हायला सुरुवात झाली आहे दिवाळीपूर्वी अपडेट मदत मदत मिळणं सुरू झालेलं आहे मी जसं सांगितलं होतं की आम्ही बहुतांश मदत ही दिवाळीपूर्वी देऊ इच्छितो त्याची सुरुवात झालेली आहे पण याला काही कालावधी लागतो ते पूर्ण प्रत्येकाच्या खात्यामध्ये पोचायला काही काही कालावधी लागतो त्यामुळे अखेर ला। कार राज्यातील शेतकऱ्यांना देवाईनिमित्त लक्ष्मी पावली तर आजपासून शेतकऱ्यांच्या हेक्टेरी मदत मिळण्यास सुरुवात काही शेतकऱ्यांना आठ हजार काहींना दहा हजार तर काहींना पंधरा हजार रुपये दोन हेक्टरच्या मर्यादापर्यंत शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती ही रक्कम आजपासून जमा होण्यास सुरुवात झाली आणि शेतकरी मित्र या संदर्भात कालच एक महत्वपूर्ण जी आर निर्गमित करण्यात आले जी आर विषय राज्यात विविध जिल्ह्यात मे दोन हजार पंचवीस ते ऑगस्ट दोन हजार पंचवीस या कालावधीत अतिवृष्टी व पुर यामुळे शेतजमिनीच्या झालेल्या शे नुकसानीकरता मदत देण्यासाठी निधी वितरण करण्यास मंजुरी देण्याबाबत हा महाराष्ट्र शासनाचा जे आर कालच निर्गमित करण्यात आहे आणि यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती निधी देखील जमा होण्यास सुरुवात झाली आणि यामध्ये सरकारने तब्बल चौतीस कोटी सत्तेचाळीस लाख एकोणसत्तर हजार एवढा निधी शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती डायरेक्ट जमा करण्यासाठी निधीला मंजुरी दिली आहे आणि शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा होण्यास देखील सुरुवात झाली या ठिकाणी शेतकरी मित्रांनो अजूनपर्यंत व्हिडिओ संपला नाही आज कोणत्या पंधरा जिल्ह्यांमध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली ते पंधरा जिल्ह्यांची यादी आपण समोर पारत परंतु त्या अगोदर आपल्या शेतकऱ्यांनी डायरेक्ट त्यांचा स्क्रीनशॉट पाडवला आहे ज्यामध्ये शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती किती रक्कम जमा झाली त्यांच्या मोबाईलवरती त्यांना एस एम एस आला आहे आपण या ठिकाणी आपण समोर पाहणार शेतकऱ्यांच्या बँक खात्यावरती हेक्टरी आता किती रक्कम मिळत आहे या ठिकाणी आपण समोर पाहूयात चला तर मित्रांनो पाहूयात तर आता ठिकाणी पाहू शकता आपल्या मोबाईलच्या स्क्रीनवरती स्पष्टपणे या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती आज म्हणजेच अठरा ऑक्टोबर दोन हजार पाच रोजी या क्षेत्राच्या बँक खात्यावरती दहा हजार दोनशे पंच्याण्णव एवढा निधी जमा करण्यात आलेला आहे तर पोहू शकता क्रॉप लॉस म्हणजेच अतिवृष्टी नुकसान भरपाई पोट या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती दहा हजार रुपये इतके निधी जमा करण्यात आलेला आहे तर पोहू शकता स्पष्टपणे त्याच्या बँक ऑफ महाराष्ट्राच्या बँक खात्यावरती रक्कम जमा करण्यात आलेली आहे तर शेतकरी मित्रांनो शे अतिशय आनंदाची बातमी तुमच्या बँक खात्यावरती रक्कम जमा झाली का ते नक्कीच आपल्याला कमेंट करून कळवा तुमचा जिल्हा तुमचं नाव या ठिकाणी आपला कमेंट करून कवायचं आहे जेणेकरून शेतकऱ्यांना कळेल खोटे किती रक्कम मिळत आहे शेतकऱ्यांनी पाहू शकता दोन हेक्टरच्या मर्यात दहा हजार रुपये या शेतकऱ्याच्या बँक खात्यावरती कापूस्या पकाठी मिळालेत तर शेतकरी मित्रांनो आता या ठिकाणी शेवटी पाहूयात आज कोणत्या पंधरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे वाटप झाले यामधील सर्वात पहिला जिल्हा आहे छत्रपती संभाजीनगर दोन नंबरला तो बीड जिल्हा त्यानंतर आहे तीन नंबरला धाराशिव जिल्हा चार नंबरला आहे अहिलेनगर पाच नंबरला येतो सोलापूर सहा नंबरला येतो लातूर सात नंबरला येतो बुलढाणा हा जिल्हा त्याचबरोबर आठ नंबरला येतो नागपूर नऊ नंबरला येतो अमरावती जिल्हा त्याचबरोबर दहा नंबरला येतो रायगड अकरा नंबरला येतो रत्नागिरी जिल्हा बारा नंबरला येतो चंद्रपूर हा जिल्हा तेरा नंबरला आहे परभणी त्यानंतर चौदा नंबरला आहे यवतमाळ हा जिल्हा शेवटी येतो नाशिक हा जिल्हा तर शेतकरी मित्रांनो पाहू शकता आज प्रामुख्याने पंधरा जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे वाटप झाले में में हो तर शेतकरी मित्रांनो असा होता माहिती पूर्ण असा व्हिडिओ तुमच्या जिल्ह्यामध्ये अतिवृष्टी अनुदानाचे तुम्हाला पैसे मिळेल का ते नक्कीच कमेंट करून कळवा आणि पुढील कोणत्या जिल्ह्यामध्ये आता अतिवृष्टी अनुदानाचे पैसे जमा होणार आहे हे जर तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर अशाच माहिती पूर्ण येऊयासाठी आपल्या चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करून आपले एवढे देखील लाईक करून ठेवायचं आहे चला तर मग भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओसोबत तोपर्यंत जैन जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो